महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघ जिल्हा नांदेडच्या वतीने आपल्या विविध प्रलंबित मागण्यांकरिता आज नांदेडच्या जिल्हा परिषद कार्यालयावर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी भव्य मोर्चा काढून धरणे आंदोलन केले. या मोर्चा व धरणे आंदोलनात जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मागण्या आमच्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या.
मी अंगणवाडी कार्यकर्ती बलविंदर कौर मोतीसिंग पुजारी, अंगणवाडी केंद्र पांगरी, विभाग विष्णुपुरी, तालुका जिल्हा नांदेड, तालुका अध्यक्ष नांदेड म्हणून बोलत आहे. अंगणवाडी कार्यकर्ती मदतनीस यांचा आज जिल्हा परिषद नांदेड इथे भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. अंगणवाडी कार्यकर्त्यांची मानधन वाढ, वेतनची मागणी आहे, पण पहिलं वाढच होऊ द्या मानधन, नंतर वेतन मिळणार आहे. मानधन वाढीसाठी आणि पेन्शन व ग्रॅच्युएटीसाठी नांदेड जिल्हा परिषदवर आज अंगणवाडी कार्यकर्ती मदतनीस यांचा भव्य मोर्चा आहे व असहकार आंदोलन अजून चालूच आहे.
मी अंगणवाडी सेविका छाया संदीप उमरे, हिमायतनगर, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड तिथून आलेली आहे सेविका. मानधनामध्ये भरघोस वाढ झाली पाहिजे, जेणेकरून आम्हाला कामं खूप आहेत. मेन पाया घडवणारे आम्ही सेविकाच आहोत आणि मदतनीसला पण कामं आहेत, मदतनीची पण भरती झाली पाहिजे. ही अशा आमच्या अनेक मागण्या आहेत. आणि रात्रंदिवस अशोक जाधव, भगवान देशमुख, दत्ता देशमुख साहेब खूप धन मन तनानी कष्ट घेत आहेत आमच्यासाठी. ही आमचं माग मागणी पूर्ण झाली पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांना हात जोडून आमची विनंती आहे.